लगा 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 लगा, आज लय गँग आली आहे.
हा. हो पूजा ताई, या पूजा ताई.
हा? आज लय गँग भरली आहे बघा, मुंबईवरनं सांगोलवरनं गँग गच्च भरली आहे बघा.
आज सकाळपासून चालूच आहे, कोण नाही कोण. तुम्ही गेल्यावर पण एक जण ताई दादा आले सांगोल्यावर.
आज सकाळ धरणं ही पाचवी सहावी फॅमिली असेल. आमच्या मामी पण आले, पूनमच्या मामी बघा, अंकिताचा बड्डे आहे. तिकडं पाहुणं आलेत अजून, बाचीचं मालक आले आता, ते पलीकडचं मामा आहे पूनमचं.
साक्षी.
बरं आहे का आमच्याकडचं वातावरण?
हो, खूप छान आहे, छान, मस्त आहे.
हाय ना?
मस्त आहे, खूप आवडलं, छान आहे.
रस
सांगोल्यावरून आले त्या बघायला.
मग काय, भेटण्यासाठी गाडी करून आली ती.
सेपरेट गाडी करून आलाय.
हो, स्वतः.
मग पैसे गाडी करून आलो.
पूजा ताई, या बसा.
पाहुणं काय लाजा लागलाय पाहुणं? अय पाहुणं,
चहा सांगेल त्याच्या हातातला.
सांडलं पाणी.
अंगा खाली घेईल मला.
तरी म्हणलं आज सांडलं कसं नाही.
पुसायचं आहे का तुम्हाला? पुसायला माझी नाही कोण. पहिला व्हिडिओ बघतोय आम्ही.
हा.
मटण खावा भाऊजी म्हणलं मी बघितलं.
चहा बी
काय आहे, दिलाय ना.
केला की त्याने आता.
हा.
केला का?
घेतलाय चहा. साक्षी पी चहा.
हे घे.
अहो घ्या, नुसत्या दुधाचा चहा आहे इथं, पाणी बिणी मिक्स नसतंय काय,
हा.
डायरेक्ट दुधात पावडर टाकणे. टेस्ट कशी झाली ते मी सांगा.
छान आहे चहा, मस्त आहे.
आहे ना?
हा.
दूधच असणार की आता.
जास्त दूध आहे म्हणल्यावर मग हा, मग काय, हा, आहे का नाही?
4-5 म्हशीची मालकीण असल्यावर दुधाचा चहा येणार.
बरोबर.
हा.
4-5 म्हशी आहेत का?
हा, मग
मग
मग मसरांची मालकी नाही का?
म्हशी
पाच म्हशीची मालकीण आहे.
शेळ्या पण आहेत ना भरपूर, शेळ्या पण आहेत.
मालक शेड मध्ये आहे अजून. आम्हाला आपली एक म्हैस आहे.
एका म्हशीचा आणि दोन शर्टाचा मालक आहे आमच्याकडे.
शेळ्या पण आहेत त्या भरपूर ना पूजा ताईच्या.
नाही त्या.
नाही, इकले की त्याने.
हा, विकल्या बा मध्ये. हा,
हा, इकू नको म्हणलं तरी इकली.
कशाला विकल्या हो, चांगले होते शेळ्या पण.
काय करायचं, ऐकलं नाही. आता दोनच शेळ्या ठेवलेल्या मी तेवढ्या, ते मी भांडून भांडून.
असं. हम्म.
पटांगण भरपूर आहे ना.
पटांगण आहे भरपूर.
पटांगण भरपूर आहे.
घर पण चांगलं बांधलंय.
पण लय अडचणीत आहे हो, लय
बांधलंय आपलं
घर पण छान बांधलंय.
अडचणीत.
असं घर कर्जाचा डोंगर करून कसं तरी आता.
चांगलं बांधलंय हा, छान बांधलंय.
बांधलंय आपलं आता काय.
असू दे की, होतंय की.
बांधलंय, मस्त बांधलंय. हा.
कुठनं नाही कुठनं तरी.
होतंय की पर कर्ज झालंय की.
ते आता कर्ज
पैसे दिनादी काय करायचं आहे ओ, यांच्या वाटणीच पैसे आलेले दिनादी.
देतील ना पूजा ताई काय.
हे पैसे दे,
ते दुसरे काका कुठे आहेत?
अहो, पैशाचं काय झाड लावले मी.
पैसे द्यायचं म्हणलं का नाही म्हणते ती.
पैसे द्यायला लागले.
त्यामुळे मागायचा आता विषय सोडून दिला या. जावा किती दिवसांनी देतील बघू आता.
देतील देतील, हळूहळू देतील
ते आमच्या भावाला पैसे द्या म्हणलं का रडतोय इकडे, काय करायचंय.
कुठे गेले ते काका?
ती ना बसलाय तिकडंच म्हशी पुढं.
बोलवा त्यांना. दूध काढायचं.
हा.
पैसे द्या म्हणलं गडी पैशाचं नावच काढत नाही. मग कुठं रोज भांडणं करत बसता, मग त्यापेक्षा आपला
पूजा ताई या, बसा या मध्ये.
बसा इथे.
आपणच आरी केलेलं
मध्ये या की बसा.
बसा तुम्ही, जावा आता.
हा हा.
बसते ना, बसते. तुम्ही ओरिजिनल बांधता का नकली?
जे आहे ते असतंय. आता कसं इताना तरी चालत असेल, जे चालू आहे तीच.
हा?
जावा जावा, खरंच म्हणताय का कसं काय?
नाही हो,
मग तुम्हाला
तो
व्हिडिओ
कसं वाटतंय?
मला कसं वाटतंय सांगा.
अहो व्हिडिओ पुरतं बांधतात ती.
हा नाही नाही, तसं खरंच असतंय, खरंच असतंय.
खरंच वाटतंय हा, खरंच वाटतं. खरंच वाटतंय हा.
जे आपलं कसं ओरिजिनल असते हो.
आहे ना हा, बरोबर.
आता कॅमेरा चालू केला का केला.
आता बघितलं नाही कसे बोलले काकी.
हा
हा आता मी इथं काय म्हणलं, सांडलंच पाणी तोपर्यंत कसं आहे हे असं असतंय. 12ला 12 असते. आपण कसं आहे हे माझं कसं आहे, कॅमेरा चालू केला का सगळ्या महाराष्ट्रात कळतं या.
हा बरोबर हा.
सगळ्या घरी भांडणं आहे बरं, आमची भांडणं लगेच कळते हो.
ते तर आहे.
<laughs>
शांत केलंय आता तरी, भांडायचं सोडून दिलंय.
असू द्या.
जाऊ दे मग, मी आता पैसे मागायचं ह्यांना विषय सोडून दिलाय.
हा, जरा कमी आले जरा.
पैसे मागायचा विषय राहिला, भांडायचा विषय येत नाही. कशाच भांडायला काय कारण आहे व?
कुठवर देते ते आता?
किरकोळ कारण ती पास करत नाही ती पूर्ण, तिला काय करायचं?
असं तर काय समजून घे जावा आता, सासू नाही तुम्ही व्यवस्थित हा काय.
अहो देत नाही ती होत. आता मी पैसे सगळे घातले तर म्हणले मला पण
त्यांना तुम्ही आणि तुम्हाला तेच आहे.
हा, एकामेकीला काय तुम्ही दोघीच आहे आता हा.
चांगलं बांधलंय, मोठं बांधलंय.
मग आता ह्याला थोडा पैसा गेला असेल सांगा बरं, 9-10 लाख रुपये ह्याला गेले. मग निदान 50-1 हजार कमी बाकीच तर दिलं पाहिजे का नाही बरं? टप्प्या टप्प्याने गडी पैसेच देना, पैसे मागे
दे तू पण म्हणा ना ते द्यायचं राहू द्या बाजूला.
देतो गेला का म्हणतं, एक रुपया बिन दिला नाही त्यांना अजून.
एक दे तू म्हणता आणि एक म्हणते तुमचा कशाचा पैसा, कोणाचं घ्यावा ते पैसे?
देतील हो, काय नाही, देतील देतील.
असू द्या, घेतील की.
अहो पण इथं क्रीम काढले.
पाहुणा बरा आहे का नाही सांगा, ते 2 रुपये तरी दिलं पाहिजे का नाही सांगा.
बरं आहे. दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
आता घरातल्या करत्या माणसाने ही सगळी कामं केली म्हणजे निदान महिन्याला 20-30 20-30 हजार दिलं तर माझं बघते का नाही सांगा.
नाही नाही पाहुणा, काय झाड लावले का नोकरी हाय आम्हाला कुठं?
दे पाहिजे, दे पाहिजे.
ती महिन्यात 30-30 हजार रुपये द्यायला. अहो, आम्हाला बी लेकरं बाळ आहे, ती घर पोट आहे की.
मसराचं उत्पन्न 20-20 लिटर दूध जात आहे किटल्यामध्ये.
होय होय.
पगार महिन्याला 35,000 पगार त्या खात्यावर येतो या, 35,000 खात्यावर येतोय त्याच्या.
20-20 लिटर जात असतं म्हणजे नसताना बंगला बांधून राहिली.
दुधाचा पगार येतो म्हणल्यावर दे पाहिजे पूजा.
महिन्याला 3 मास्टर येते तर.
65 68 70 रुपयांतर पडतो या.
पूजा काय बोलता जरा जावा.
मग हे देत नाही ते पैसा, असं कंडिशन झाले.
दर आहे. दे पाहिजे, दे पाहिजे, थोडाफार तर हातभार लावा.
म्हणून मी आपलं आता मी आता
अहो, हिरे 1 लाख रुपये दिलं म्या, तर हिर नावावर करून दिलं नाही. मग घरातच पैसे द्या, मग घर करत पैसे देतो. काय चुकतंय का सांगा पाहुणं आमचं?
करतील की नावावर गर्दी.
अहो मग हे नाव केलं त्याचं 50,000 रुपये राहिले ते आमच्याकडे.
पण
आम्ही काय खोटं नाही म्हणत नाही, पण ते दिलेत नाव तर केलं पाहिजे ना.
नाही नाही.
तिकडंच पैसे, तिकडंच सगळं, मग आम्ही काय बोंबलत बसायचं की?
ए बर, ए बर, जाऊ तिच्या पाहुण्या रावळ्यात उगा आमचं ही करू नको, जाऊ दे मोर तकडं.
हा, मग तुम्ही कसं आमची इज्जत घालवताय?
ए मी विशेष सोडून दिलाय.
हा, मग कशात सांगत बसताय सोडून दिलाय तर?
बर सांगतच नाही, जाऊ द्या कशाला.
आज पुरीचा बर्थडे आहे, आणलंय का नाही बाय पुरीला एखादं गिफ्ट बिफ्ट?
आणि गिफ्ट आणलं तर घेतलं असतं स्वतः, माझी मी काय बी करेल, का तुला घेणं देणं आहे?
गिफ्ट पुरीला आण म्हणते का, पैसे देऊन मला गिफ्ट आण.
अगं तुला काय काय ही लागली काय?
काय करेल ते करेल, तुला काय घेणं देणं आहे?
अहो नाही बोलवलं बी नाही बोलवलं म्हणते, मी सकाळी सांगितलं पुरीचा वाढदिवस आहे म्हणून.
तिकडून आवाज आला, दुधाला गडी बोलावा लागला.
काढ दे की दूध जा.
अहो, तू देते का ती दूध काढते म्हैस, ती मलाच देत होत.
आलो आलो. हा,
हा सगळं तुला देते की माझी बोंबलत जाते आता रोजगाराला खुरपी घेऊन.
आलो इथं सरगर वस्तीवर आहे.
जाऊ दे विषय का. मामा बरं आहे का? बरं जाऊ तुमचं बरं आहे ना?
आलो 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 आलो.
मामा आमचं शांत बसलेलं. तब्येत का म्हणते?
बरी.
बरी आहे ना?
होय.
पाहुणं काय मग?
काय नाही, बरं आहे.
बाचीला आमच्या नीट सांभाळले का?
सांभाळल्या सांभाळल्या.
आणि बाचीला का बरं घेऊन आला नाही?
बाचीला उद्या आणतो उद्या.
असं आहे काय?
हा.
म्हणजे आज तुम्ही इथं कसं कशी हवा आहे ही बघून बघायला आलाय काय?
नाही नाही, मित्र आलता, त्याला दाखवायसाठी आणतो.
हा? मला वाटलं आधी इथलं चौकशी करून जायचं, कशी आहे ती काय वळखते का माणसं बिनसं बघायसाठी आलाय काय?
पुन्हा मग आम्ही नाही वळखलं.
असं आहे काय? अगं माणसाचे पाहुणे
अहो, मला म्हणून माणसात नेऊन सोडत जावा, मायालाच बाय कायम काढलेले म्हणून मला माणसं ओळखू येईना ते.
हिला न्यावं एकदा तुम्ही तिकडे वसेल राहता तिकडं.
वसईला घेऊन जायला लागते बाहेर.
हा ते न्या जावा, पाट्या पिट्या उचला तिकडे जरा, माती पाट्या उचला, तब्येत तर वाढवली भाकरी बिकरी दोन चार खाऊन.
होय. तर
होय.
इथं घरात बसून एक भाकरी उठते तर दोन दोन भाकरी खाईल.
तर घरात बसती या म्हशीला चाराय ती, शरीराला चाराय ती, अजून काय करायचंय तुमचं? मकाचं वाळवण घालती या.
बरोबर. मग काय तुमचं बरं आहे का? हे असं आमचं रोज असतंय बघा. तुमचं बराच बरं चाललंय ना सांगा?
मस्त आमचं.
हाय ना? मग असू दे निवांत, काय अडचण नाही. सगळी सुखी असावी. भांडण तंटा असावं पण माणूस सुखी असावा.
सुखी असावं.
मग काय नाही, घरोघरी असतात माती चुली.
बरोबर आहे ना?
मुंबईला या आता आमच्याकडे भेटायला.
हा हा.
मुंबईला या म्हणलं.
आता सांगोल्याला म्हणलं मुंबईला आता कसं जायचं?
आलो.
सांगोला पण या, मुंबईला आमच्याकडे या.
अहो मुंबईत
इथून लई नाही काय?
मुंबईला आहे बी.
मग आम्ही मुंबईला.
हे सांगोला आहेत, आम्ही मुंबईला आहे.
हा. ही माझी सून आहे हो.
होय.
ही माझी सून आहे, ही माझी नंद आहे, ही
माझी मम्मी आहे, ही बहीण आहे, ही सासूबाई आहे.
आलो आलो.
बहीण आहे.
बरं बरं येतो, आवर्जून येतो आम्ही मुंबईला.
हे माझं तिकडं माहेर, इकडे बोसा आहे माझं
येतो मधनं येतो.
चालू आहे बघा मित्रांनो, फॅन्स आली लोक भेटायला बघा.
मंगळवेढा तालुक्यामध्ये, मंगळवेढा तालुका.
आलो आलो.
इकडं पाहुणं पिन आले आता, तिकडं नागमामा बिन आले तर बोलवून घेतले अंकितानं वाढदिवसाला. आता थोड्या वेळानं वाढदिवस करायचा आहे.